नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आपला असणार आहे मुंडा, मुंड्यावर असणार आहे. तर प्रत्येक साईजसाठी मुंडा कितीचा घ्यायचा हा प्रश्न पडतो किंवा समजत नाही. तर मी सूत्र एक तुम्हाला सांगणार आहे मुंडा काढण्याचं, की साईजनुसार मुंडा कितीवर घ्यायचा याचं सूत्र आहे. ते सूत्र तुम्ही पाठ केलं की कुठल्याही साईजचा मुंडा तुम्ही सहजरित्या टाकू शकता ब्लाऊज कटिंगमध्ये. तर ते सूत्र कोणतं आहे, कसं आहे ते तुम्ही जाणून घ्या. शक्यतो वही पेन सोबत घेतली तर स्वतःचा चार्ट तुम्ही स्वतः तयार करू शकता, म्हणजे तुम्हाला कुणाला चार्ट मागवण्याची गरज नाही. चला मग आपण व्हिडिओला वेळ न लावता सुरुवात करूया. सुरुवातीला आपली साईज, आता मी हे असा रकाना करून घेतलाय, साईज नुसार मुंडा खोली, हा, आणि हा रकाना करून घेतलाय असा तीन टप्प्यामध्ये. तर तसेच तुम्ही सुद्धा करून घ्यायचंय. आणि पहिल्या रकान्यात टाकायचंय साईज, नंतर हे सूत्र आहे मुंडा काढण्याचं, आणि इथे येणारा मुंडा इथं लिहिणार आहोत आपण. तर पहिली साईज आपण घेऊयात अठ्ठावीस इंच. सुरुवातीपासून मी दाखवते, जेवढे इथं बसतील तेवढे इथं दाखवते, नंतर आपण इकडं पुढं करून दाखवू. तर सुरुवातीची साईज आपली असणार आहे अठ्ठावीस इंच. तर आता अठ्ठावीस इंच जर छाती असेल तुमची तर त्याचा मुंडा आपण कितीवर घेतला पाहिजे, ह्याचं एक सूत्र सोपं करून सांगणार आहे. तर अठ्ठावीस ला भागिले आठ करायचे आणि त्यामध्ये प्लस करायचे, म्हणजे अठ्ठावीस ला भागिले आठ जे उत्तर येणार आहे त्या उत्तरामध्ये प्लस एक करायचे आणि जे इथं येणार आहे उत्तर आपलं ते इथं मुंडा असणार आहे. तर डायरेक्ट असं आपल्याला भागिले आठ करता येत नसेल तर आपल्या फोनमध्ये कॅल्सी असते, त्या कॅल्सीमध्ये करून घ्यायचं. तर बघा अशी कॅल्सी असते फोनमध्ये, तर ती कॅल्सीमध्ये आपण करून घ्यायचंय. अठ्ठावीस भागिले आठ किती आले, तीन पॉईंट पाच आले, बरोबर. त्यामध्ये आपल्याला प्लस एक इंच करायचंय, तर किती आले, चार पॉईंट पाच आले. तर इथं किती उत्तर आलं, चार पॉईंट पाच, म्हणजे किती, साडेचार इंचाचा आपला हा मुंडा आलेला आहे. साडेचार इंचावर मुंडा अठ्ठावीस इंचाचा टाकायचा आहे. तर आपण दुसरी पद्धत दुसरा घेऊया साईज, इथं तीस इंच साईज आली आता, अठ्ठावीसच्या पुढची तीस. आता तुम्ही जर क्लास केला असेल आपला शिवण क्लास, तर त्यामध्ये तुम्हाला माहिती दिलीच असेल की साईज ही दोन दोन इंचानी वाढत जाते, म्हणजे अठ्ठावीसची साईज तीस, नंतर बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस अशी साईज असते आपली चेस्टची. तर त्या पद्धतीने दोन दोन इंचाचा फरक असतो प्रत्येक साईज मध्ये, म्हणून आपण तीस इंचाची साईज घेतली आहे पुढची. आता तीस ला भागिले आठ करायचे, तीस ला भागिले आठ प्लस एक इंच. आता याचं उत्तर किती येतंय बघूया आपण. तीस भागिले आठ प्लस एक चार पॉईंट पंच्याहत्तर येणार आहे. म्हणजे किती येणार आहे? चार पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे पाच इंचाचा हा आपला मुंडा होणार आहे तीस इंचासाठी. नंतर आपली पुढची साईज येणार आहे बत्तीस. तर इथं बत्तीस भागिले आठ हे सूत्र आहे, प्रत्येक साईज मध्ये भागिले आठ आणि प्लस एक करायचंय. तर आपण परत करून बघूया. बत्तीस भागिले आठ प्लस एक, पाच इंच उत्तर आले इथं. किती आलं? तर बत्तीस साईज साठी आपल्याला मुंडा कितीवर टाकायचा आहे? पाच वर टाकायचा आहे. पुढची साईज असणार आहे चौतीस. तर चौतीस भागिले आठ प्लस एक किती आलं उत्तर बघा. चौतीस भागिले आठ प्लस एक पाच पॉईंट पंचवीस म्हणजे की सव्वा पाच इंच हा मुंडा आला. किती साईजला? चौतीस ला. तर छत्तीस ला किती येणार आहे? असं तुम्ही कॅल्सीवर करू शकता. जर गणित येत नसेल तर कॅल्सी घ्यायची आणि कॅल्सीवर करायचं. कितीचा? छत्तीस. छत्तीस भागिले आठ प्लस एक पाच पॉईंट पाच म्हणजेच की साडेपाच वर हा मुंडा आला छत्तीस साईजचा. आता याच्या पुढे आपल्याला साईज आहे अडतीस. अडतीस भागिले आठ. खूप छान पद्धतीने आणि पटकन होऊन जातो मुंड्याची पूर्ण चार्ट. तर अडतीस भागिले आठ करायचे आहेत आता. अडतीस भागिले आठ प्लस एक, उत्तर आलेलं आहे पाच पॉईंट पंच्याहत्तर. तर पावणे सहा इंच हा आपला अडतीस साठी मुंढा आलेला आहे आणि एवढा मुंढा घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला नेहमी सांगत असते की एवढ्या एवढ्या इंचावर मुंढा घेऊन चालत नाही, मुंड्याचा आकार मोजायचा आणि मग तो बसतोय का बघायचा. पण कटिंगला साधारण आपल्याला एवढ्या अंतरावर आपल्याला हा मुंड्याची रेघ ओढून घ्यायचे, उंची टाकून घ्यायचे. जसं की आता इथं जर साडेचार सांगितलंय तर इथं साडेचार, समजा हा साडेचार आणि हा मुंडा दिला आपण. पण इथून हा आपण मी नेहमी टेप लावून मापून दाखवत असते, तसं तुम्ही सुद्धा मापून बघायचा आहे. जो की आपला अंगावर किंवा जुन्या ब्लाउजवर मुंडा किती आहे तो बसतोय का बघायचा आहे आणि मगच तो मुंडा परफेक्ट होणार आहे. पण साधारण आपल्याला अठ्ठावीस साईज साठी चार साडेचार वर खून करायचे, याच्यासाठी ही आपण काढून घेतलेलं आहे. आता छत्तीस साईज साठी किती वर घ्यायचंय, हीच उंची आपल्याला छत्तीस साईज साठी साडेपाच वर घ्यायचे. पण मी सांगत असते आपल्याला हा मुंडा असा मोजून बघायचा आहे आणि जर कमी पडला तर खाली वाढवायचा आणि जास्त पडला तर वर वाढवायचा. पण साधारण छत्तीस साईजचं कटिंग करतोय तर आपण साडेपाच वर खून करून घ्यायची आहे. तर नाही तर तुम्ही म्हणाल ताई तुम्ही चार्ट दिला त्याच्यावर मुंडा कमी जास्त होतोय, कमी जास्त होणार आहे, थोडासा पाव इंच वर पाव इंच खाली असा हा होणारच आहे, कारण प्रत्येकाचं शरीर काय एकसारखं नसतं. आता समजा छत्तीस साईजचे कस्टमर आहे तर एका कस्टमरचा गोलाई म्हणजे इथं मुंडा आहे सोळा, पण दुसऱ्या कस्टमरचा पंधरा असू शकतो. मग त्यावेळी आपल्याला याचे निम्मे करायचे, पंधराचे निम्मे साडेसात आणि प्लस अर्धा किंवा पाऊण इंच. जास्त लूज लागत असेल, कस्टमरची तक्रार पण असते मला जरा घट्टच लय होतो, बाहीमध्ये लूजच ठेवा, तेव्हा त्यांना पाऊण इंच घ्यायचंय आणि परफेक्ट बाही ठेवा म्हणतील तेव्हा अर्धा इंच लूज ठेवायचंय. म्हणजे साडेसात मध्ये प्लस अर्धा इंच करून आठ इंचाचा आर्महोल असा गोल भरला पाहिजे, इथून असा मोजत गोल भरला पाहिजे. आणि सोळा ज्यांचे आहे त्यांचं निम्मे आठ होतात, बरोबर, त्यामध्ये प्लस अर्धा केलं तर साडेआठ ही गोलाई भरली पाहिजे. या पद्धतीने मुंडा तुम्ही कटिंग करायचा आहे. पण बघा एकाच साईजच्या मापामध्ये तुमचा पंधरा ही गोलाई असू शकते मुंड्याची, सोळा पण असू शकते आणि सतरा सुद्धा असू शकते, कारण प्रत्येक बाईचं शरीर वेगवेगळं आहे, आकार वेगवेगळा आहे, त्यामुळे एक अंदाजे या अंतरावर मुंडा टाकायचा आहे. तिथून पुढे तुम्हाला ही मुंड्याचा पूर्ण आकार मोजूनच मुंडा टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने मुंडा खोली काढायची आहे. तुमच्या घरच्या घरी तुम्ही मुंड्याचा चार्ट तयार करू शकता. आता अडतीसच्या नंतर इथं येणार आहे चाळीस. चाळीसचा कसा काढायचा तर चाळीस भागिले आठ प्लस एक, आठा पंचे चाळीस, हा म्हणजे पाच आले, पाच आणि एक सहा, म्हणजे सहा इंचाचा मुंडा आला चाळीस साईज साठी. बेचाळीस साईज साठी किती येणार आहे तर आठा पंचे चाळीस आणि आठ त्रिक चोवीस, आठ दुने सोळा, बरोबर, म्हणजे सहा पॉईंट दोन. किती आलं, आठा पंचे चाळीस आणि दोन आलं आहे की नाही, त्यामध्ये एक मिळाला तर सहा पॉईंट दोन म्हणजे किती आलं आपलं सव्वा सहा इंच आलं. असा हा प्रत्येक साईज नुसार तुमचा मुंडा पाव इंचानी वाढत जातो. तर इथं येणार आहे साडे सहा, साडेसहा बघा कसे येणार आहेत, आपण इथं करून घेऊया.
चव्वेचाळीसचा चव्वेचाळीस भागिले आठ प्लस एक, हे बघा सहा पॉईंट पाच हे उत्तर आलं, बरोबर आलं की नाही आपलं उत्तर हे. आता इथं येणार आहे शेहेचाळीसचं, सेहेचाळीस भागिले आठ प्लस एक, सेहेचाळीस भागिले आठ प्लस एक सहा पॉईंट पंच्याहत्तर. आणि अठ्ठेचाळीसचं माप काय येणार आहे, सात इंच येईल कदाचित, बघूया आता. अठ्ठेचाळीस भागिले आठ प्लस एक, हे बघा सात इंच मुंडा घ्यायचा आहे. जर तुमचा अठ्ठेचाळीसचं माप असेल तेव्हा तुम्ही सात इंचावर मुंडा खोली टाकायची आहे. तर बघा किती पटकन आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अठ्ठावीस पासून अठ्ठेचाळीस पर्यंत मुंडा खोली काढून दाखवलेली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही मुंडा खोली काढून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, किंवा तुम्ही जर सुरुवातीपासून लिहित आला असाल तर तुमच्या पाठ सुद्धा झाला असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा, कारण आपले हे रोजचे डेलीचे व्हिडिओ असतात आणि खूप छान तुम्हाला तुमच्या क्वेरीज मी सोडवते, तुमच्या शंका सोडवण्याचा प्रयत्न करत असते व्हिडिओद्वारे, आणि तुम्ही दिलेल्या मापावर सुद्धा मी व्हिडिओ काढून टाकत असते. तर तुमची जी काही शंका असेल ती नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा, त्याच्यावर आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवत जाऊ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.